आपण पाहत आहात केज किसान न्यूज, प्रखर विचारांचे एकमेव न्यूज नेटवर्क.
बीड जिल्हावासियांच्या दृष्टीने आजचा दिवस सोनेरी पहाट घेऊन उगवला. ताशी एकशे चाळीस प्रति किलोमीटरने झाली हायस्पीड रेल्वे चाचणी. बीडमध्ये रेल्वे कृती समितीने केले रेल्वे इंजिनचे पूजन. परळी या रेल्वे मार्गाला आता चांगलीच गती मिळाली असून आज अहमदनगर ते बीड हायस्पीड रेल्वे चाचणी घेण्यात आली. प्रति तास एकशे चाळीस किलोमीटरने ही चाचणी यशस्वी झाली आणि बीडकरांनी आनंदोत्सव साजरा केला. बीड रेल्वे स्थानकावर स्वतंत्र सैनिक रेल्वे मागणी आंदोलन समितीच्या वतीने रेल्वे इंजिनचे पूजन करण्यात आले. त्यानंतर रेल्वे अधिकाऱ्यांचा सत्कार देखील करण्यात आला. जिल्हावासियांच्या दृष्टीने आजचा दिवस सोनेरी पहाट घेऊन उगवला. गेल्या अनेक दशकापासूनचे स्वप्न आज रेल्वे पाहिल्यानंतर पूर्णत्वास जात असल्याचे चित्र बीडच्या रेल्वे स्टेशनवर पाहायला मिळाले. विघनवाडी येथील रेल्वे स्टेशनवरून निघालेली रेल्वे एकशे चाळीसच्या स्पीडने आज दुपारी एक पंचेचाळीस वाजता बीडच्या रेल्वे स्टेशनवर येऊन थांबली. उपस्थित बीडकरांनी रेल्वेचे उत्स्फूर्तपणे स्वागत केले.
केज किसान न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.